Majha Solapur news channel.
Ingalgi येथे शेत नावावर कर नाहीतर फाशी घेतो म्हणून मुलाने वडिलांना केली काठीने जबर मारहाण, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील इंगळगी येथे जहांगीर अल्लाउद्दीन शेख वय वर्ष अडुसष्ट राहणार इंगळगी तालुका दक्षिण सोलापूर यांचा मुलगा आलम जहांगीर शेख याने शेत नावावर कर नाहीतर फाशी घेतो असे म्हणून काठीने जबर मारहाण केली. या मारहाणीत जहांगीर शेख यांच्या छातीला, पाठीला, गुडघ्याला आणि उजव्या हाताला मुक्का मार लागला. ही घटना दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडली. त्यांनी उपचारासाठी बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात स्वतःहून दाखल झाले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून गुरुवारी पत्रकारांना देण्यात आली आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.